झटपट फणसाच्या कुयरीच्या भाजीची रेसिपी कोकणी पद्धतीनुसार आज आपण पाहणार आहोत. अगदी छोट्या फणसांना कुयरी असं म्हटलं जातं आणि असे फणस विक्रीसाठी मार्केटमध्ये मिळतात. कोकणातून गावच्या काकाने येताना फणसाची कुयरी भेट म्हणून आणली होती. कच्च्या फणसाच्या बाहेरील काटेरी आवरण विळीच्या सहाय्याने काळजीपूर्वक छेलून घेतलं. तुकड्यांच्या स्वरूपात त्याचे भाग केले आणि कुकरच्या सहाय्याने 3 शिट्या देऊन छान प्रकारे बॉईल करून घेतले. फणसाचे तुकडे खूप कडक असतात, त्यामुळे ते कुकरमध्ये पटकन शिजतात. बॉईल झालेले तुकडे थंड झाल्यावर हे थंड झालेले तुकडे एक एक करून आई पेल्याच्या सहाय्याने स्मॅश करत आहे. तुम्ही या ठिकाणी किसनीचाही वापर करू शकता. या रेसिपीला फणसाची झेजर भाजी देखील म्हटलं जातं. 2 मिनिटांपूर्वी पातेल्यात 4 चमचे तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झाल्यावर पप्पांनी त्यात घातला आहे 1 चमचा हिंग. हिंग छान प्रकारे मिक्स झालं. त्यानंतर 1 चमचा मोहरी. तेल व्यवस्थित गरम झाल्यामुळे फोडणी देखील छान प्रकारे होत आहे. यानंतर 7-8 लसूणच्या ठेचलेल्या पाकळ्या. अलगद लसूण परतवून झाल्यानंतर मगाशी आईने स्मॅश केलेले फणसाचे तुकडे आपण या फोडणीमध्ये मिक्स करणार आहोत. झटपट आणि कमी इंग्रेडियंट्समध्ये टेस्टी होणारी अशी भाजी म्हणजेच फणसाची भाजी. ही फणसाची भाजी पोटासाठी अगदी उपयुक्त असते. मुंबईत मार्केटमध्ये हे फणस मिळतातच, पण गावच्या फणसाच्या भाजीची टेस्टच काही निराळी. चमच्याने व्यवस्थित अशी भाजी फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर 1 चमचा हळद आणि त्यानंतर 2 चमचे मालवणी मसाला. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो कमी जास्त तिखट या अंदाजावरून तुम्ही घालू शकता. मसाला घालून झाल्यावर आपण गरजेनुसार मीठ घालणार आहोत. अशा प्रकारे इन्ग्रेडियंट्स घालून झाल्यावर पुन्हा एकदा आपण भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. भाजीचे तुकडे अगोदरच बॉईल केल्यामुळे 5 मिनिटे भाजी वाफेवर शिजवून घेऊया. भाजी वाफेवर शिजवून झालेली आहे. आता आपण या भाजीमध्ये 7 ते 8 चमचे किसलेले ओले खोबरे घालणार आहोत. भाजी कोकणी पद्धतीनुसार म्हटलं तर खोबरं तर आलंच. ओल्या खोबऱ्यामुळे या भाजीची टेस्ट अजून वाढणार आहे. पुन्हा एकदा पप्पांनी ही भाजी छान प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतली. अशा प्रकारे आपली फणसाच्या कुयरीची भाजी रेडी आहे. कोणत्याही प्रकारच्या भाकरीबरोबर ही भाजी तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये खाऊ शकता. खूप कमी इंग्रेडियंट्समध्ये ही भाजी खूप टेस्टी होते. तुम्ही देखील ही भाजी नक्की करून पहा.
पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.